नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये आहोत. या बागेला जवळपास आता 31 महिने पूर्ण झालेले आहेत. तर आपल्याला यावर्षी याचा पहिला मागच्या म्हणजे रेग्युलर सीझनमध्ये एक तोडा आपल्याला एक सीझन झालेला आहे. त्या सीझनमध्ये आपल्याला जवळपास एक 7 टन उत्पन्न आपल्याला या बागेतून मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट म्हटलं तर अतिशय असं नवीन फळ राहिलेलं नाही आहे, पण आता समजा शेतकऱ्यासाठी एक नवीनच आहे, कारण याची शेती खूप अजून महाराष्ट्रात होते, पण खूप असे कमी प्रमाणात होते. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे रोप निवडणे. तर आपण याच विषयावर आज चर्चा करणार आहोत. कारण बाकीचं समजा तुमचं जे मेन पाय असेल हा तुमचा रोप असेल, कारण ज्या कोणती व्हरायटी तुम्ही निवडणार त्यानुसार तुमचं उत्पन्न पुढं उत्पन्न कशा प्रकारे त्यावर अवलंबून असतं. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटचं रोप निवडताना अतिशय महत्त्वाची गोष्ट कोणती म्हणजे तर ती व्हरायटी आणि रोप कसा असावं. तर शेतकरी मित्रांनो, व्हरायटीचा असं आहे की मार्केटमध्ये सध्या जर ड्रॅगन फ्रूटचा विचार केला तर व्हरायटी मॅटर नाही करीत, फक्त तुम्हाला ज्या तुमच्या फळाला साईज पाहिजे, साईज जशा प्रकारची साईज असते त्याच प्रकारचा तुम्हाला भाव भेटणार. जर साईज जशी कमी होत चालेल, समजा तुमचं जर 400 प्लस फळ असला तर एक नंबर भाव भेटणार. तिथून 400 ग्रामपेक्षा जे खाली कमी वजनाचं फळ असतं त्याला तसं भाव त्यानुसार कमी होत चालणार. मग तुमचं 150 ग्राम 200 ग्राम याला अतिशय कमी भाव भेटतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता माझ्या हातात हे ड्रॅगन फ्रूटचं रोप आहे. तर ड्रॅगन फ्रूटचं रोप निवडताना महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जो हा जो मेन स्टंप आहे, हा मेन स्टंप हा कमीत कमी 8 ते 9 इंचाचा असावा. कारण तो स्टंप जर कमी असेल त्याची वाढ सगळी वाढ ते या स्टंपवर अवलंबून असते. तर आपण पाहू शकता माझ्या हातात आता हे रोप आहे, याची वाढ जवळपास इथून आता हे नवीन फुटवा झालेला आहे, नवीन फुटा जवळपास 1 फूट वाढलेला आहे. तर मित्रांनो, रोप निवडताना कधी बी असं निवडा की कमीत कमी एक 8-9 इंचाचा आपल्याला जे स्टंप असतो, कटिंग असते ती 8-9 इंच पाहिजे, तेव्हा ती रोपाची ग्रोथ आपल्याला चांगली होते. तर मित्रांनो, आपण रोप कसं बनवायचं ते पण पाहूया आणि त्याचं रोप बनवताना नेमकं कोणती काळजी घ्यायची तर पाहूया. तर मित्रांनो पाहू शकता, आता ही जर फांदी पाहिली तर ही आपल्याला एकदम 1 ते 1.5 महिन्यापूर्वीची आहे. म्हणजे आपल्याला ही जी कवळी फांदी ही रोपासाठी चालत नाही. तर ही फांदी ही अशी जी फांदी ही मेच्युअर काडी आहे. तर ह्या काडीचा आपल्याला रोप बनवायचं आहे आणि रोप बनवताना आपल्याला मेन म्हणजे असं आहे का एक 8-9 इंचाची स्टंप काढायचा आहे, कारण छोटा काढल्यानंतर त्याचा आपल्याला ग्रोथवर परिणाम होतो. त्यामुळे कटिंग काढताना ते कमीत कमी 8 ते 9 इंचाच काढा. तुम्ही 1 फुटाचे असेल तरी चालेल, पण कमीत कमी 8-9 इंचाचे असेल तर त्याचा ग्रोथ चांगल्यापैकी होते. तर आपल्याला एक कट मारूया.
तर आपण पाहू शकता या अशा प्रकारची आपण फांदी काढलेली आहे. तर ही फांदी काढल्यानंतर आपल्याला जो खालची जी मेन बाजू आहे का आपल्याला एक साईडला त्याला एक कसं तो करून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता या अशा प्रकारची आपण मधली जी कडक जी काडी आहे ती आपण अशी ओपन केलेली आहे. तर ही जी काडी कडक असेल तर तुमचं रोप व्यवस्थित सक्सेसफुल होईल. तर हेच रोप आपल्याला असं पिशवीमध्ये लावा किंवा वाफ्यामध्ये लावून अशा प्रकारचं रोप तयार होतं. फक्त लक्षात शेतकरी मित्रांनो की ही काडी घेताना 8 ते 9 इंचच घ्या, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे वाढ तुमच्या बागेची कायम असं होणार नाही की तुमच्या बागेची वाढ होणार नाही, चांगल्यापैकी वाढ होईल तुमच्या बागेची. शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट एक नवीन फळपीक आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना याबद्दल फारशी माहिती नाही आहे. तर ड्रॅगन फ्रूटबद्दल माहिती व्हावी यासाठीच आपण हे यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या काही शंका असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा कमेंट्स करू शकता. तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी 100% प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, तेवढंच एक मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.